sankalpnews Marathi, माध्यम विश्वसनीय पत्रकारितेचं. www.sankalpnews.co.in.
नमस्कार, मी जितेंद्र भिलारे SaraswatiAcademy मध्ये इंग्रजी हा विषय शिकवतो. आज आपण मिशन दहावी सक्सेस या उपक्रमाअंतर्गत दहावीचा इंग्रजीचा पेपर कसा सोडवावा, त्यामध्ये जास्तीत जास्त मार्क्स कसे मिळवावे या विषयात थोडीशी आपण चर्चा करणार आहोत. इंग्रजी विषय म्हटलं तर विद्यार्थ्यांना थोडंसं दडपण येतं. इंग्रजी विषय थोडासा अवघड वाटतो, पण तसं नक्कीच नाही आहे. इंग्रजी विषयाचा व्यवस्थित अभ्यास केला तर 100% आपण चांगले मार्क्स मिळवू शकतो. इंग्रजीमध्ये जर तुम्हाला सक्सेस मिळवायचा असेल, चांगले मार्क्स मिळवायचे असतील तर काय करायला पाहिजे? You have to complete your paper in given time. तुम्हाला तुमचा पेपर दिलेल्या वेळेत कंप्लीट केला पाहिजे. जर तुम्ही वेळेत तुमचा पेपर कंप्लीट करतात तर 100% तुम्हाला चांगले मार्क्स मिळतात. त्याचबरोबर इंग्लिशचा पेपर सोडवताना काही महत्त्वाच्या गोष्टी विचारात घेणं गरजेचं आहे. त्यातली पहिली गोष्ट आहे ते म्हणजे how to answer is important, how to write is important, but how to present is very important. तुमच्या आन्सर शीटचं प्रेझेंटेशन व्यवस्थित असलं पाहिजे. जेवढं प्रेझेंटेशन चांगलं तेवढे तुम्हाला मार्क्स चांगले मिळतील. मग यासाठी तुमच्याकडे वेळ असतो. तुम्हाला माहिती आहे तुमच्या पेपरची वेळ ही 11 वाजता असते. साधारण त्याच्याही काही वेळ अगोदर तुम्हाला पेपर दिलेला असतो आणि त्या आधीच्या वेळेमध्ये तुम्ही तुमचं प्रेझेंटेशन, मग पेपरमध्ये मार्जिन, पेपरमधले पेजेस या सगळ्या गोष्टी तुम्हाला व्यवस्थित बघून घ्यायच्या आहेत. ॲक्च्युअल ज्यावेळेस पेपर सोडवायला सुरुवात कराल त्यावेळेस तुम्हाला एक एक प्रश्नाचा विचार करावा लागेल. जो पहिला प्रश्न तुमचा असतो त्याला किती वेळ दिला पाहिजे, दुसऱ्या प्रश्नासाठी किती वेळ दिला पाहिजे, असं प्रत्येक प्रश्नासाठी आपण किती वेळ द्यावा हे टाईम मॅनेजमेंट फार महत्त्वाचं आहे. मग पेपरला वेळ किती असतो आपल्याला, तर 3 तासांचा वेळ असतो असं तुम्हाला वाटेल, पण माझ्या मते पेपरला 180 मिनिटांचा वेळ असतो. तुम्ही म्हणाल सर तुमचं गणित जरा चुकतंय, 180 मिनिटं म्हणजेच 3 तास, पण तसा विषय नाही आहे. 3 तास म्हणजे काय, तर एक एक तासानंतर जर आपण विचार करायला गेलो तर आपल्याला वेळेत पेपर कंप्लीट होत नाही. ते जर मिनिटा मिनिटाचा विचार केला, each and every minute is important, प्रत्येक मिनिट महत्त्वाचा आहे. आणि मग आपण बघूया की प्रत्येक प्रश्नाला किती वेळ दिला पाहिजे म्हणजे तुम्हाला तुमचा पेपर निश्चित वेळेमध्ये कंप्लीट करता येईल.
तुमच्या ॲक्टिव्हिटी सीटमधला म्हणजेच क्वेश्चन पेपरमधला पहिला जर प्रश्न आपण बघितला तो लँग्वेज स्टडी आहे. अत्यंत सोपा प्रश्न आहे. यामध्ये पैकीच्या पैकी मार्क्स मुलांना मिळतात. फक्त काळजीपूर्वक हा प्रश्न आपण सोडवला पाहिजे. यामध्ये 10 मार्काच्या प्रश्नाला तुम्हाला 15 मिनिटं वेळ द्यायचा आहे. म्हणजे बरोबर 11 वाजून 15 मिनिटांनी हा प्रश्न पूर्ण झालाच पाहिजे. याच्या नंतरची ॲक्टिव्हिटी येते, ती ॲक्टिव्हिटी काय आहे तर टेक्स्च्युअल पॅसेज. टेक्स्च्युअल पॅसेज आहेत ते तुमच्या परिचयाचे असतात. वर्षभर तुम्ही भरपूर कष्ट घेतलेले आहेत, तुमचं पाठ्यपुस्तक व्यवस्थित अभ्यासलं आहे, त्याच्यावरती आधारित प्रश्न येतात. तर मला वाटत नाही त्याच्यामध्ये तुम्हाला जास्त परिश्रम घ्यावे लागतात. 2 पॅसेज आहेत, या 2 पॅसेजला प्रत्येकी 15 आणि 15 असे 30 मिनिटांमध्ये तुमची ही ॲक्टिव्हिटी कंप्लीट झाली पाहिजे. यानंतरची ॲक्टिव्हिटी येते ती म्हणजे पोएम्स. पोएमवरती आधारित प्रश्न येतात. त्यातली पहिली ॲक्टिव्हिटी आहे ती म्हणजे दिलेल्या उतार्यावर आधारित ॲक्टिव्हिटी सॉल्व्ह करायचे आणि दुसरं आहे ते म्हणजे अप्रिशिएशन. एकंदरीत या 2 प्रश्नांसाठी तुम्हाला 20 मिनिटांचा वेळ द्यावा लागेल. त्याच्यानंतरची ॲक्टिव्हिटी आहे तो नॉन टेक्स्च्युअल पॅसेज. हा अनसीन पॅसेज असतो, पुस्तकाच्या बाहेरचा परिच्छेद असतो, याला थोडासा वेळ द्यावा लागेल. त्याच प्रश्नावरती समरी रायटिंग हा देखील प्रश्नच असतो. या दोन्ही प्रश्नांना एकत्रित मिळून तुम्हाला साधारण एक 20 मिनिटं वेळ द्यावा लागेल. याच्यानंतर महत्त्वाचा प्रश्न येतो. बऱ्याचदा या प्रश्नामध्ये विद्यार्थ्यांना वेळ मिळत नाही आणि तो प्रश्न येतो म्हणजे रायटिंग स्किलचा. रायटिंग स्किलमध्ये एकूण तुम्हाला 4 ॲक्टिव्हिटीज असतात. प्रत्येक ठिकाणी एक ऑर ॲक्टिव्हिटी आहे. पहिली जी ॲक्टिव्हिटी आहे that is letter writing. Letter रायटिंगसाठी तुम्हाला साधारण 15 मिनटं वेळ द्यायचा आहे. त्यानंतरची दुसरी ॲक्टिव्हिटी आहे ती आहे कन्व्हर्सेशन, डायलॉग रायटिंग. यासाठी तुम्हाला 15 मिनटं वेळ द्यायचा आहे. तिसरी ॲक्टिव्हिटी आहे ती म्हणजे वर्बल टू नॉन वर्बल. यापैकी कोणती ॲक्टिव्हिटी तुम्ही निवडणार त्यानुसार त्याला एक 15 मिनटं वेळ द्यायचा आहे. आणि चौथी ॲक्टिव्हिटी आहे ती म्हणजे एक्सपांड the theme किंवा स्टोरी रायटिंग. याला देखील आपल्याला 15 मिनटं वेळ द्यायचे आहेत. आणि सगळ्यात शेवटची ॲक्टिव्हिटी डेव्हलपमेंट स्किल आहे, ट्रान्सलेशनची ॲक्टिव्हिटी आहे, शेवटची ॲक्टिव्हिटी आहे. याला देखील तुम्हाला साधारण एक 15 मिनटं वेळ द्यायचा आहे. एकंदरीत हे सगळं तुम्ही जर कॅल्क्युलेट केलं तर तुम्हाला अंदाज येईल की 170 मिनटं याला लागतात. म्हणजे तुमच्याकडे अजूनही 10 मिनटं बाकी आहेत. या 10 मिनटामध्ये तुम्ही काय कराल, तुम्ही पुन्हा एकदा प्रश्नपत्रिका व्यवस्थित तुम्ही उत्तरं सोडवलेत का हे सगळं तपासून पाहाल. त्यामध्ये एखादा प्रश्न सोडवायचा राहिला आहे का, काही ठिकाणी आपल्याला काय करावं लागेल की हायलाईट करावं लागतील. काही पॉईंट्स आहेत, हायलायटिंग टेक्निक्स तुम्हाला वापरावे लागतील. मग अंडरलाईन करावं लागेल. एखादं टायटल आहे समरी रायटिंगचं, त्याला बोल्ड करावं लागेल. जर इन्फॉर्मेशन ट्रान्सफरमध्ये तुम्ही ट्री डायग्रॅम काढता आहात तर त्या ट्री डायग्रॅमचं जे टायटल असतं त्याला बॉक्स करावं लागेल. असे काय हायलायटिंग टेक्निक्स तुम्ही वापरले आणि तुमचा पेपर एकदम आकर्षक बनवला तर 100% तुम्हाला english विषयामध्ये चांगले मार्क्स मिळतील.